प्रिय मित्रांनो, आज मंगळवार आणि एकोणीस नोव्हेंबर आणि आजच्या दिवशी योहान आशियातील सात मंडळांना लिहित आहे आणि तो सात मंडळापैकी सार्दिस येथील जो नेता आहे त्याला सांगत आहे की तू आज खूप जिवंत आहेस आणि तू जिवंत आहेस म्हणजे तू मेलेला नाहीस, परंतु तुझी अवस्था ही मेलेल्या माणसासारखी दिसत आहे आणि त्यामुळे तू सावध हो. आणि खरोखर जे दुसरे तुझ्यासारखे जणू काही मरणाला टेकलेले आहेत त्यांना देखील सावध कर. आणि कारण तुझी जी पापं आहेत त्या पापाबद्दल तुला पश्चाताप करावा लागेल आणि त्या पापाचा पश्चाताप केल्याशिवाय परमेश्वराच्या राज्यात तू जाऊ शकत नाही. आणि त्या अनुषंगाने माझ्या प्रिय मित्रांनो, हा योहान त्या सात मंडळापैकी हा जो सार्दिस मंडळी आहे त्या सार्दिस मंडळीला तो जणू काही जाग करीत आहे. आपल्याला वाटतं की आपण जिवंत आहोत आणि लोक आपली स्तुती करतात, कौतुक करतात, गौरव करतात, परंतु तरी देखील अनेकदा आपल्या ठाई जी पापं आहेत ती पापं आपण विसरून चालणार नाही, त्याबद्दल पश्चाताप करणे आवश्यक आहेच. आणि म्हणून आजच्या दिवशी ह्या लोकांना तो सांगत असताना तो सांगतो की देव परमेश्वर अचानक येईल आणि नंतर त्यावेळेला तुझी तयारी नसेल तेव्हा तुला तो घेऊन जाईल, म्हणून सावध राहा. कारण परमेश्वर एकदा आला की तो तुला त्याच्या इच्छेनुसार घेऊन जाणार आहे. मग तू कुठे पोहोचशील हे फक्त देवाला ठाऊक आहे. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या ह्या वाचनानंतर आपल्याला शुभ वर्तमान दिसते आहे आणि त्या शुभ वर्तमानामध्ये आपण एका मोठ्या माणसाची म्हणजेच ज्याला आपण म्हणतो जक्कय, ह्या जक्कयची आपल्याला गोष्ट सांगितलेली आहे. बघा, त्या सार्दिसच्या लोकांप्रमाणे हा आता जागा झालेला आहे आणि तो येशूला पाहण्यासाठी कसा झाडावर चढतो आणि त्या झाडावरून येशूला जेव्हा तो पाहतो तेव्हा येशू त्याच्याकडे पाहतो आणि येशू त्याला सांगतो, जक्कय खाली ये, आज मी तुझ्या घरी जेवायला येणार आहे. म्हणजे मनुष्य जेव्हा परमेश्वराला पाहण्यासाठी उत्सुक असतो तेव्हा देव देखील त्याला स्वीकारायला उत्सुक असतो. आणि म्हणून तेव्हा तो घाईघाईने खाली येतो आणि येशूच्या पाया पडतो आणि येशूला सांगतो, मी माझी अर्धी प्रॉपर्टी गोरगरिबांना देईन आणि ज्यांना ज्यांना मी लुबाडलेला आहे त्यांना मी चार पट परत करेन. म्हणजेच माझ्या प्रिय मित्रांनो, या माणसाने केवढा पश्चाताप केलेला आहे की तो आता त्याला पैशाची गरज नाही आणि पैसा त्याला जीवन देऊ शकत नाही, फक्त येशूच त्याचं तारण करू शकतो. आणि म्हणून तो आनंदाने सगळ्यांना बोलावतो, त्यांच्याबरोबर जेवण करतो. आणि माझ्या प्रिय मित्रांनो, त्या ठिकाणी देखील येशू सांगतो की मी हरवलेल्या लोकांना शोधावयास आलेला आहे. म्हणजे परमेश्वराची इच्छा आहे की आपण सगळेजण त्याच्याबरोबर असावे. आणि म्हणून आजच्या दिवशी हा विचार करत असताना परमेश्वरासमोर आपल्या सगळ्या लहान सहान पापांची नेहमी आपण पश्चाताप करून क्षमा मागावी, कारण परमेश्वर हा क्षमाशील आहे आणि त्याला खूप दया आहे. तो आपल्या सगळ्यांना आपल्या पापांची क्षमा करतो आणि त्याच्या स्वर्गराज्यात घेऊन जातो.